S L नाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आज येवला तालुक्यातील सायगाव येथील बातमी. आज खऱ्या अर्थाने जर बघितलं तर देशाचं भवितव्य घडवणारा शाळेतील विद्यार्थी, या विद्यार्थ्याने आज जिल्हा परिषद शाळा आणि सरस्वती विद्यालय शाळेचे दोन्हीही शाळेचे विद्यार्थी यांनी आज सायगावमध्ये एक रॅली काढली आणि त्या रॅलीमध्ये यांच्या हातामध्ये फलक होते की मतदान जनजागृती असे फलक होते. यांनी गावातील नागरिकांना आव्हान केले की आपण येणाऱ्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क हा घेतला पाहिजे आणि मतदान हे केलं पाहिजे, असे या विद्यार्थ्यांनी एक समाजामध्ये एक संदेश पाठवलेला आहे. आपण या येणाऱ्या पिढीचा संदेश हा घराघरापर्यंत गेला पाहिजे आणि आपण प्रत्येक मतदाराने आपला हक्क हा बजावला पाहिजे. त्यासाठी सरस्वती विद्यालयाचे मुख्याध्यापक कुळधर सर यांनी आपल्या एस एल नाईन चॅनलवरती सर्व काही मुलाखत सांगितलेली आहे. S L nine Marathi news.
जागृती रॅली आम्ही सरस्वती विद्यालयाच्या वतीने काढलेली आहे. यामध्ये मतदार जागृतीविषयी घोषणा, वयोगटानुसार नवीन मतदार, तरुण मतदार, वयस्कर मतदार यांच्या घरोघरी जाऊन जनजागृती करून आम्ही मतदान करण्यासाठी त्यांना प्रेरणा देणार आहोत. मतदान कसे करावं याविषयी आम्ही मार्गदर्शन करत आहोत. आमच्या विद्यार्थ्याची दोन दोन चार चारची टीम प्रत्येक घरी जाऊन मतदान जागृतीची मोहीम राबवत आहोत. त्यातला अनेक उपक्रमापैकी आज हा एक उपक्रम आहे.
ऐका, ऐका, वीस मेला सर्वांनी मतदान करा.